जिल्हा बँकेच्या वारणानगर शाखेत संगनमत करून तीन कोटी एकवीस लाख एक्क्याण्णव हजारांचा अपहार झाला होता. या प्रकरणातील संशयितांवर जबाबदारी निश्चित केली जाते. त्यापैकी लिपिक मुकेश पाटीलनं काही रक्कम दूध संस्था आणि भिशीकडे वर्ग केली होती. ते पैसे परत देऊ असं यातील संशयितांनी पोलिसांसमोर सांगितलं. Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वारणानगर शाखेत पाच जणांनी संगनमत करून तीन कोटी एकवीस लाख एक्क्याण्णव हजारांचा अपहार केलाय. लेखापरीक्षणामध्ये हा अपहार उघड झाल्यानंतर कोडोली पोलिसात गुन्हा दाखल झाला. सध्या आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. पोलीस उपअधीक्षक सुवर्णा पत्की यांनी पाच जणांना अटक केली आहे. या पाच जणांनी अनेकांच्या नावावर बोगस कर्ज प्रकरणं करून पैसे उचलल्याचं समोर आलं. त्यापैकी लिपिक मुकेश पाटीलनं मसूद माले इथल्या बंद पडलेल्या दूध संस्थेच्या खात्यावर आणि भिशीमध्ये बारा लाखाची रक्कम वर्ग केल्याचं उघड झालंय.
सर्वसामान्य शेतकऱ्याचे पैसे आहेत आणि हा अपहार पूर्ण रक्कम ज्याची त्याची जबाबदारी जी आहे ती निश्चित केली जाईल तपासामध्ये. आणि त्याचबरोबर या मुदतीमध्ये म्हणजे एकवीस ते चोवीसच्या या मुदतीमध्ये हे जे पाचही आरोपी आहेत त्यांनी या मुदतीत कुठली मिळकत म्हणजे जंगम मालमत्ता घेतलेली आहे का, स्थावर जंगम, याची चौकशी सुरू आहे. कारण या पैशाचा अशा पद्धतीने त्यांनी विनियोग केलेलं दिसून येते, तपासात उघड होते. त्याप्रमाणे तपास होऊन सर्वसामान्य नागरिकांना ज्यांचे पैसे या बँकेत आहेत त्यांना न्याय मिळणार आहे, वसुली होणार आहे.
या अपहार प्रकरणी एकूण सत्तर जणांची गेल्या चार दिवसात पोलिसांनी चौकशी केली. त्यानंतर निर्दोष अकरा जणांना या चौकशीतून वगळण्यात आलंय. तर अन्य बोगस कर्ज प्रकरण केलेल्यांचा पोलीस कसून शोध घेत आहेत. दरम्यान या पाच जणांपैकी प्रत्येकानं किती रकमेचा अपहार केलाय याबद्दलची जबाबदारी निश्चित करण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे. अपहार केलेल्यांनी जमिनी, फ्लॅट घेतल्याचं चौकशीत पुढं आलंय. त्यांच्याकडून मालमत्ता ताब्यात घेऊन पैसे वसूल केले जातील. एकूणच केडीसीसी बँकेच्या वारणानगर शाखेतील अपहाराचा गतीनं तपास होऊन खरे आरोपी गजाआड होतील अशी आशा आहे.